तर आज करणार आहे मी महाराष्ट्रीयन पद्धतीनं कांदे पोहे. स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. मी करणार आहे आज कांदा पोहे. त्यासाठी पोहे घेतलेत बघा, हे जाड आहेत पोहे. आणि आता ह्याला मी चाळणीमध्ये घेतलेलं आहे चाळून. ह्याला आता धुवून घेणार आहे. हे चार लोकांसाठी बनवणार आहे मी पोहे. असं तुम्ही चाळणीत भिजवलं तसं लगदा व्हायचं नाही त्याचा, त्याच्यासाठी चाळणीत भिजवा. आता पोहे भिजवलेत, असे उघडे नाही ठेवायचे, ह्याला झाकून ठेवायचं, मग छान असे फुलतेत. आता पोहे साईडला ठेवते. आता पोहेला लागणारं साहित्य, कांदा घेतलाय मोठा एक कट करून, कोथिंबीर आहे, हे कढीपत्ता आहे, मिरची, लिंबू, शेंगदाणे आणि हे डाळवे आहेत. बघा मी आता तीन चमचे मोठे तेल घालून घेतलेलं आहे, कारण पोह्याला तेल जास्तीच लागते थोडंसं. आता गॅस चालू करणार आहे. तेल गरम झालेलं आहे. अगोदर मी शेंगदाणे घालणार आहे, कारण आपण कांद्याबरोबर शेंगदाणे टाकले ना तर शेंगदाणे मऊ होते, त्यासाठी मी अगोदरच शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे बघा तळले चांगले, ते काढून घेणार प्लेटमध्ये. आता डाळे टाकणार आणि लगेच काढून घेणार आहे. आता टाकणार आहे एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतड झाली आपली. आता टाकणार आहे कढीपत्ता, आता टाकणार आहे कांदा.
आता टाकणार आहे मिरची, कारण अगोदर आपण मिरची टाकली ना तर ती मिरची तेलामध्ये जळते, त्यासाठी मिरची आपण परत टाकणार आहे. कांदा जास्त पण तुम्ही लाल करू नका, कारण थोडासा तळला की झाला आपला. आता कांदा थोडासा गुलाबी झालेला आहे. आता गॅस बारीक करणार आहे. ह्याच्यात टाकणार आहे हळद, आता टाकणार आहे थोडंसं मीठ, नंतर थोडं घालणार आहे. आणि मिरची तिखट नाही, थोडंसं एक लाल तिखट घालणार आहे, अर्धा चमचा. आणि थोडं हळद आणि हे छान असं तळू देणार आहे, कारण छान कलर येते आपला आणि हळद छान तळते पण तेलामध्ये. तर बघा आपले पोहे पण छान असे फुललेले आहेत. ह्याला थोडंसं असं सुट्ट करणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये एक अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहे मी. आता टाकणार आहे पोहे. आपण चाळणीमध्ये भिजवल्यामुळे आपले पोहे अजिबात तुटलेले नाहीत, त्यासाठी तुम्ही चाळणीमध्येच भिजवून घ्या.
आपण मगाशी थोडंसं मीठ टाकलेलं, आता टाकणार आहे चवीपुरतं मीठ. आणि परत ह्याला एकदा छान असं हलवून घेणार आहे. ह्या पोह्याला कलर पण किती छान आलेला आहे बघा. आणि ह्याला आता आपण एक पाच मिनिट वाफ काढणार आहे असंच बारीक गॅस करून. त्यामुळे पोहे आता आता आपले पाच मिनिट झाले बघा. पोहे छान असं वाफ आलेले पोहेला. त्याच्यात टाकणार आहे आपण तळून घेतलेलं डाळवे आणि शेंगदाणे. आणि आता ही शेवटी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार आहेत आपले चटपटीत आणि खमंग असे कांदे पोहे. आता तुम्हाला मी तर गॅस बंद करणार आहे. तर तयार आहेत आपले झटपटीत असे महाराष्ट्रीयन पद्धतीने कांदे पोहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.